नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घराघरात मातीच्या चुली असं म्हटलं जातं, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये सासू सुनेचा वाद होत असतो. अशा वादामध्ये अनेक ठिकाणी हाणामारी झाल्याचं आपण पाहिलंय. पण जालना शहरामध्ये 6 महिन्यापूर्वी लव मॅरेज केलेल्या सुनेनं किरकोळ वादातून सासूचे केस धरून डोके भिंतीवर आपटले आणि चाकूचे सपासप वार करत तिला जागीच संपवलंय. सासूचा मृतदेह यानंतर पोत्यात भरून त्यांनी जिन्यात आणून ठेवलाय. आकाश शिंगारे याचं गेवराईच्या प्रतीक्षासोबत सूत जुळले आणि 6 महिन्यापूर्वी दोघांनीही लव्ह मॅरेज केलं. मात्र हे लव्ह मॅरेज आईच्या जीवावर उठेल याची कल्पना पोटच्या मुलाला नव्हती, कारण त्यानं पत्नीच्या रूपात काळ आणला होता. लग्नानंतर मुलगा, सून आणि सासू हे तिघेही जालन्याच्या भोकरदन नाका परिसरात राहत होते आणि मुलगा आकाश हा कामानिमित्त लातूरमध्ये राहून ये जा करायचा. त्यामुळे घरात सासू आणि सून दोघेच असायचे. दोघींनाही काही काम नसल्याने दोघीत नेहमी वाद व्हायचे. पण सून होती बीडच्या क्रूर विचाराची. मंगळवार दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी रात्री प्रतीक्षा नवऱ्यासोबत म्हणजेच आकाशसोबत मोबाईलवर बोलत होती. तेव्हा सासू सविता शिंगारे हिने मुलासोबत मला बोलायचं आहे म्हणून मोबाईल मागितला, परंतु सासू डिस्टर्ब करते म्हणून तिने मोबाईल देण्यास नकार दिला. केवळ याच कारणातून दोघीमध्ये 2 तास भांडण झुकले. याचा राग डोक्यात ठेवून सून प्रतीक्षा हिने अचानक सासूला मारहाण करण्यास सुरुवात केली. रागाचा पारा आणखी तीव्र झाला आणि प्रतीक्षाने सासूचे डोके जोरात भिंतीवर आपटले. जीव जाई नाही म्हणून तिने किचनमधील चाकू घेतला आणि चाकूने सपासप 5 ते 6 वार केले आणि सासू जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडली. सून एवढ्यावरच थांबली नाही, तर तिची क्रूरता आणखी भयानक होती. तिने सासूच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह एका पोत्यात भरला, परंतु तिला हे पोते नेता आले नाही. मग हे पोते घराच्या जिन्यातच ठेवले आणि तिने रेल्वे स्टेशन गाठले. रेल्वेने सकाळी परभणी या माहेरी निघून गेली. इकडे रात्रभर चाललेल्या भांडणाच्या आवाजाच्या अंदाजाने घरात काहीतरी विपरीत घडले असणार या विचाराने घर मालकाने पोलिसांना बोलावले आणि दरवाजा उघडताच समोर भयानक दृश्य दिसले. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली आणि एका पथकाने नवरा आकाशला घटनेची माहिती देऊन माहेरचा पत्ता घेतला. लगेच पोलिसांनी परभणी पोलिसांना सांगून सून प्रतीक्षाला अटक केली. परंतु क्षुल्लक कारणातून जीव घेण्याची वैचारिकता निर्माण होत असेल तर नक्कीच या परिवारातील लोकांची मानसिकता खराब असणार हे नक्की.